महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीचे सर्वेसर्वा आनंद महिंद्रा हे ट्विटरवर खूप सक्रिय असतात. त्यांनी एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर शेअर केला आहे. तो व्हिडिओ खूप व्हायरल होतोय. काय आहे तो व्हिडिओ पाहूया. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजकाल तरुणांपासून सगळ्यांनाच मोबाईलवर रील बघण्याचं वेड लागलं आहे. आता हेच वेड प्राण्यांनाही लागलं आहे. माणसांप्रमाणे माकडांची बुद्धीही दिवसेंदिवस तल्लख होत असल्याचं व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर येत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, एका महिलेच्या बाजूला बसून हे माकड मोबाईल हातात घेऊन रील पाहत आहे आणि एक एक रील स्क्रोल करत आहे. जशी माणसं सोशल मीडियावर रील्स बघतात, व्हिडिओ बघतात, त्याचप्रमाणे हा माकडसुद्धा मोबाईलचा वापर करून आपलं मनोरंजन करत आहे. कदाचित असा माकड तुम्ही पहिल्यांदाच पाहिला असेल. व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा.
Новый тренд.